श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, कुविद्या लक्षण. मूळ विद्या शब्दापासून अविद्या, कुविद्या, सद्विद्या हे शब्द बनतात. विद म्हणजे जाणणे या धातूपासून विद्या हा शब्द तयार होतो. विद्या म्हणजे ज्ञान. अध्यात्मामध्ये विद्या म्हणजे आत्मस्वरूपाचे ज्ञान. विवेकाने आत्मस्वरूपाचा निश्चय करून त्याचा अनुभव घेण्यास विद्या म्हणतात. विद्या अज्ञान नाहीसे करून ज्ञानदृष्टी देते. आपण कोण आहोत आणि संसार काय आहे हे ज्ञानदृष्टीने समजते. ज्ञानदृष्टी माणसाचे अंतःकरण विशाल करते, त्यामुळे तो पूर्ण निस्वार्थी होतो. अविवेकमय अविद्येने प्रथम आत्मस्वरूपाचा विसर पडतो. मग देह आत्मा नसून आत्माच आहे असे वाटते. देहाला आत्मा मानून जीवन जगणे हे अविद्येचे प्रकट रूप आहे. अविवेकात्मक अविद्या आंधळी असते, त्यामुळे हृदयात आत्मस्वरूप असून दिसत नाही. चुकीच्या समजुतीने जीव देहाशी एकरूप होतो, त्यामुळे माणूस स्वार्थी व संकुचित बनतो. देहाला आणि संसाराला संपूर्ण सत्यपण देणे हीच अविद्येची करामत आहे. कु म्हणजे वाईट, निंद्य. स्वार्थाच्या अगदी हीन पातळीवरील अविद्या म्हणजे कुविद्या होय. गुरांसारखी कामवासना, अनावर क्रोध, अमर्याद लोभ, अकारण दीर्घद्वेष, असह्य अहंकार, अतिशय चिंता, न शमणारी तृष्णा, मोठी दुष्ट वासना, भयंकर मस्ती आणि जबर गुंडगिरी ही सगळी कुविद्येची प्रजा असते. कुविद्या काही लक्षात भरण्यासारखे विरोध निर्माण करते. उदाहरणार्थ, कुविद्येचा माणूस कुरूप असून तितकाच हीन असतो, अशक्त असून दुर्जन असतो, आळशी असून मोठा खादाड असतो, दुर्बळ असून लोकांना छळतो, मूर्ख असून फारच तापट असतो, वेडपट असून वाचाळ असतो, ढोंगी असून थापाडे असतो. त्याला स्वतःला कळत नाही, पण तो दुसऱ्याचे ऐकत नाही. त्याच्यावर अज्ञानाचा अंमल असल्याने तो अविश्वासाने भरलेला असतो. स्वतः अभक्त असून त्याला भक्तांचा तिटकारा असतो. स्वतः पापी असून इतरांची तो निंदा करतो. तो निर्दय असतो, घातपाती असतो. स्वतः दुर्दैवी असून लोकांना तो ज्ञान सांगतो. कुविद्यावान असा हा माणूस मोठा ढोंगी, रोगी व कुकर्मी असतो. वाईट वासना तृप्त करण्यात तो रमतो. अर्थहीन बडबड करण्याची त्याला सवय असते. नंबर एकचा भित्रा असून तो आपला पराक्रम लोकांना सांगतो. दुसऱ्याच्या मर्मावर बोट ठेवून तो अति कडू शब्द बोलतो. त्याच्यापाशी पापद्रव्य असते. त्याची बुद्धी वाकडीच चालते. कित्येक वेळा अशा माणसांच्या अंगात भूत संबंध संचारतात.
कुविद्येचे लोक बहुधा लुटारू, दरोडेखोर, मारेकरी, घातकी, भोंदू व चेटूक करणारे असतात. माणूसपणापासून सर्व बाजूंनी दूर असणारे हे क्षुद्र लोक आचारहीन, विचारहीन, विवेकहीन, वैराग्यहीन, भक्तिहीन व ज्ञानहीन असतात. ते खरोखरच अभागी असतात. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात कुविद्या लक्षण दशक 2 समास 3. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.